व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपला मुंबई ग्राहक पेठ पहिलाचा पार्ट तुम्ही पाहिला असेल. हा सेल कुठे आहे तर टॅप्स कॉलनीमध्ये बोईसर पी डी एस हॉलला आहे. आणि आधीचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा सेकंड पार्ट आहे. श्रावण महिना आहे आणि श्रावण महोत्सव आहे. बऱ्याच सणावारासाठी खूप काही गोष्टी इथे कमी दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर मी ह्या व्हिडिओमध्ये किमतीसहित सगळ्या वस्तू मी दाखवण्याचा प्रयत्न केला. नक्की भेट.
याचे स्टॉल मी आत्ता कव्हर करते, तर ज्यांचं स्टॉल आहे तेच सांगते. ह्याच्यावरती लेबल आहे, काय आहे सांगा. हा हां,
हा मेथी लाडू आहे. माझ्याकडे सगळे आठ प्रकार आहे गुळातले.
काय हे आहे, तुमचं नाव काय आहे?
हा तन्वी होममेड लाडू आहे.
ओके, तन्मय.
हा मेथी आहे.
हां, हा डिंक लाडू आहे.
हा डिंक लाडू आहे.
मेथी लाडूचं काय रेट आहे आणि किती आहे?
दोनशे वीस तीनशे ग्राम वजन आहे.
तीनशे ग्राम वजन आहे. आणि हे
हा डिंक लाडू, हा उपासाला खाऊ शकता, याच्यात कुठलंही पीठ नाही आहे.
पीठ नाही, दुसरं काय?
हा मल्टीग्रेन लाडू आहे.
मल्टीग्रेन लाडू मिक्स
याच्यात पाच धान्य मिक्स आहे. याच्यात गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे, थोडे तांदूळ आहे.
सगळं आहे.
हा मूग लाडू आहे.
त्याच्यानंतर हा मूग लाडू आहे.
हा पण गुळातला आहे.
सगळे तीनशेच आहे रेट,
हां, तीनशे ग्राम वजन आहे, दोनशे वीस रुपये पॅकेट आहे.
दोनशे वीस रुपये पॅकेट. हे ना नाचणी.
नाचणी.
त्याच्यानंतर मुगाचं दिसतंय, हिरवं मूग आहे चालीसगटचं.
हा एक हिरवा मूग आहे सालीसकट.
बेसन, बेसन आहे ना?
बेसन लाडू आहे बेसन.
हां, म्हणजे मी मला ओळखायला येत आहे.
हा हा मखना गुळातला आहे.
ओके, मखना गुळा.
मखना ड्रायफ्रूट आहे तो.
हां, आणि काय आहेत वेगळे पदार्थ?
हा अडीचशे रुपये पॅकेट आहे, तीनशे ग्राम वजन.
अडीचशे रुपये. हां, ओके.
हा नाचणी चिवडा आहे, रोस्टेड आहे सगळे.
नाचणी चिवडा रोस्टेड आहे, म्हणजे ऑइली नाही.
बाजरी आहे.
बाजरी आहे, हा मखना आहे.
हा मखना आहे
कॅमेरा हेच मोबाईलचं कुणाचंच रे हे हे ज्वारी आहे, लसूण सेव आहे,
आणि ही ज्वारी आहे. ही ज्वारी आहे. लसूण शेव आहे, भाजणी चकली,
भाजणीची चकली, मैसूर पाक.
मैसूर पाक.
आता टेस्ट कर, मी टेस्ट करून सांगते तुम्हाला. गेल्या वेळेस पण मला वाटतं केले होते की नाही केलेले का?
टेस्ट केलेली तुम्ही लाडू पोळी
ह्यांना आठवण आहे, ह्यांना आठवण आहे. हा म्हणजे <laughs> थांबा, हा ठेवून द्या.
मी ठेवून देतो नंतर. हा मल्टीग्रेन
मल्टीग्रेन आहे. थांबा, मी थोडं थोडं टेस्ट करते. सर आले, सरांना देते, त्यांना टेस्ट करतो माझ्यापेक्षा. तुम्ही मागून बोला की मी मी चांगलंच बोलणार आहे. चला.
गुळातले पूर्ण.
आणि तूप मल्टीग्रेन
नाही, हा मल्टीग्रेन लाडू आहे. पाच धान्य मिक्स, त्याच्यात गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, थोडे तांदूळ, ओला खजूर आहे.
ते काय आहे,
हा मखना आपला गुळातला. हां, सगळं गुळात, फक्त बेसन लाडू साखरेतला आहे. मखना आहे.
टेस्ट खरंच छान आहे. आणि किती दिवस आधी बांधता हे करता?
हे पंचेचाळीस दिवस तुमचे राहणार.
राहणार दुसरं नाचणी.
हा नाचणी आहे. हा पूर्ण तुपातला लाडू आहे. सगळे तुपातलेच आहे, पण ज्यांना तूप आवडत असेल हा लाडू भरपूर आवडतो.
हा मेथी, हा बाराही महिने माझा हा चालतो.
सगळ्यात जास्त मागणी कशाला आहे?
मेथी माझा बाराही महिने, मेथी लाडू आहे. हा बाराही महिने माझा चालतो.
मैसूर पाक
मैसूर पाक आहे, हा साखरेतला आहे, हा तुपातला आहे.
काय रेट आहे?
हे दोनशे वीस, दोनशे रुपये. हे दोनशे वीस. फक्त मखना जे आपल्या गुळातले ते अडीचशे रुपये.
सगळं आपण घरी बनवतो तसं टेस्ट आणि ताजं म्हणजे कळतं. आणि तुम्ही इथूनच हे करता की ऑनलाईन पण आहे?
ऑनलाईन नाही, फक्त
सगळं गोड खाऊ घातलं, तिखट काय देणारच नाही?
तिकट तुम्हाला देतो ना चकली,
जे देणार आहेत ते तुम्हाला मी दाखवते.
चिवडा खा. हा मखना चिवडा आहे,
काय खायचं खा आणि टेस्टसाठी देतात.
मखना आहे.
तुम्ही प्लेट घेऊन येऊ शकता घरातून, तेवढं नाही देणार आहे. बस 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 बस. चकली आहे आणि ही काय वेगळी चकली आहे.
ही नाचणी चकली आहे, ही संपली आहे.
मग ही संपली आहे, उद्या मिळणार आहे, उद्या म्हणजे मिळणार आहे तुम्हाला.
ही आपली भाजणी उद्या मिळणार.
आणि ही भाजणी आहे. किती वर्षापासूनचा व्यवसाय बोलू कसा आहे रिप्लाय लोकांचा?
हा आमच्या सात आठ वर्ष झालं. इथे रिप्लाय चांगला म्हणून तर येतो आहे. हे माझं इथे तिसरं वर्ष आहे.
ओव्हरऑल तिसरं वर्ष आहे. तर नक्की भेट द्या आणि जे काही आहे टेस्ट करा, जे तुम्हाला टेस्ट आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. वाढदिवस झाला, वाढदिवसाची पार्टी, कारण त्यांचा स्टॉल आहे तो काय आहे खास
माझे हे सगळे होममेड आहे, ओट्सचे प्रोडक्ट्स आहेत.
ओटचे
हा, मी हे ओट्स पासून चॉकलेट बनवते.
हां
हे बघा, हे असे. ह्याला ग्रनोला बार बोलतात, ओट्सचे ग्रनोला बार.
हां हे आहे.
हा, त्याच्यानंतर हे ओट्सचे बाईट्स आहेत, त्याला हे ग्रनोला बार बोलतात.
त्याच्यानंतर हो सर का हे बघा, हे हे मुद्दाम आहे, असं असतात बायका, म्हणजे माझं झालं शूट, मी चेष्टा करते तुम्हाला.
हा, हे बाईट्स आहेत त्याचे.
हे आहे
त्याच्यानंतर हे ओट्सचे चॉकलेट कुकीज आहेत.
चॉकलेट कुकीज आहेत,
हे ओट्स रेझन कुकीज आहेत.
टेस्टसाठी आहेत का लोक आल्यानंतर?
हो हो, सगळं टेस्टिंगला वगैरे सर्व ठेवते.
आणि हे एक आहे
त्याच्यानंतर हे ओट्सची मुसली आहे. हे आपण केरला सारखं आपण जे बोलतो ना, ओके, हा दुधामध्ये हे ओट्सची आहे.
ओके, ह्याच्यामध्ये दुधामध्ये का? हां हां हां
ही राईसमध्ये आहे. हे बघा, ही राईसमध्ये आहे. आणि माझं खास वैशिष्ट्य म्हणजे माझी ही वॉलनट ब्राउनी खूप फेमस आहे. इव्हन दरवर्षी माझ्या मदर डेच्या वेळेस माझ्या राज बब्बरची मुलगी जुही बब्बर पेपरला माझं नाव असतं त्याच्यामध्ये.
हो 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 बघू आता आपण.
खूप फेमस आहे माझी ही वॉलनट ब्राउनी आणि विदाऊट फ्रीज दहा दिवस राहते.
ठीक आहे, आपण टेस्ट करूया. आणि हे काय वेगळे येतात रक्षाबंधनसाठी?
हे र- हा, रक्षाबंधनसाठी खास स्पेशल बनवले ते चॉकलेट.
हे बघा, रक्षाबंधनसाठी चॉकलेट आहेत, होममेड आहे आणि भरपूर पीस वाढतात, चोवीस पीस आहे.
हा हा, चोवीस पीस आहे.
कितीला बॉक्स आहे हा?
हा तीनशे पंचवीस.
हे किती दिवस राहते रक्षाबंधन? तर लांब आहे आता,
हो, हे हे दो- दोन महिने राहतो.
दोन महिने राहते.
पन्नास ते साठ किलो हे दोन महिने राहतो, असं नाही खराब होत नाही.
चला आता तुम्ही एक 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 हे द्या मला, पटपट टेस्ट करू द्या, कारण त्यांना जायचंय. हे बघा, अशी पार्टी द्यायला लागली ते वाढदिवसाला, असं नसतं द्यायचं. मग हा
हे बघा, हे खजूर पासून आहे.
खजूर आणि नट्स आहेत सर्व. ज्यांना डायबिटीस वगैरे आहे ते गोड जास्त खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे हे आहे.
हे कुठं होतं आता दाखवलं ह्याच्यामध्ये?
हे बघा ना, हे आहे, हे बघा, हे बघा, हे आहे.
हो हो, कितीला हे पॅकेट?
हे एकशे पंचवीस आहे. हे चॉकलेट बाईट्स आहेत, बार बाईट्स आहेत.
बघा कसं आहे, होममेड सगळं चॉकलेट हे बनवलेलं आहे.
हे चॉकलेटमध्ये ओटची प्रोडक्ट्स आहे, हे होममेड आहे सगळं.
सगळे वेगवेगळे वेगवेगळे आहेत, चिवड्याचे प्रकार आहेत.
वेगवेगळे. हा,
आणि मेन आहे टेस्ट करायला भेटतोय तुम्हाला. मग टेस्ट केल्यानंतरच तुम्ही घेऊ शकता.
हो, हे कुकीजचे आहे, कुकीज मध्ये
कुकीज आहे, ओके. ह्याचं आणि एक दोन्ही कुठले कुकीज आहेत? एक
एक चॉकलेटमध्ये आणि एक ओट्स रेझन मध्ये आहे. रेझन म्हणजे मनुकामध्ये आहे.
आणि गोड पण जास्त नाही आहे.
नाही, काही लोकांना गोड जास्त आवडत नाही ना, मग थोडंसं स्वीटनेस कमी ठेवते मी. हे गुळापासून बनवलेलं आहे.
का
काळू गुळ जे औषधी असतं ते गुळ आपल्याला मापशाला मिळतं, तिकडून हे गुळ मागवते मी.
नाही, हे वेगळंच आहे, खूप छान बाबा.
हो हो,
नाही नाही नाही, खायला मिठाई आहे.
कधीही खायचं तुम्ही, ट्रॅव्हलिंग वगैरे करू शकता. ट्रॅव्हलिंग मध्ये तर बाहेर लोक घेऊन जातात, खूप ऑर्डर असते त्याची.
हम्म, कोण आहे मदतीला?
मध्ये त्याला लेडीज ठेवले फक्त.
ठेवले.
हो हो, हे माझं सेटअप सगळं घरीच आहे, मी घरूनच करते हे सगळं.
हे असं सुक्कं पण खाऊ शकतो की दुधात असं?
हो, असं सुकं पण खाऊ शकतो. हे
सगळे टेस्ट अप्रतिम आहेत आणि सगळे प्रोडक्ट वेगळे आहेत, म्हणजे नवीन पाहिलं मी.
वेगळे आहेत, हो. नवीन आहे. हा,
मी हे सगळं झालं आणि किमती सांगितलं नाही. किलोची किंमत किती आहे सरासरी?
सरासरी हे बाराशे बोलायचे, चॉकलेटचे बाराशे आहे.
पण मग ही आता हे हे कितीचं आहे ह्या बॉक्स तुमचा?
हा, एकशे चाळीस आहे.
आपण पीसेस भरपूर दिसायला लागले, म्हणजे एक किलो घेतलं तर वजन भरपूर आहे.
हो हो, ह्याच्यात पंधरा पीस आहे. हो हो हो, जवळजवळ एकशे वीस पीस येतात.
म्हणजे असं पाहिल्यानंतर रेट जास्त वाटत असलं तरी तुम्ही क्वांटिटी बघता ह्याच्यामध्ये भरपूर येतं.
हा.
म्हणजे हे पॅकेट घेतल्यावर याचा स्टॉल आहे, त्यांना खूप घा म्हणजे आता ट्रेनची घाई झाली. ओके, वन ग्रॅममध्ये.
मोत्याचे दागिने आहेत, मोत्याचे दागिने आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये आणि ट्रेडिशनल आपले अ, दागिने सगळे कोल्हापुरी साज.
हां हां, काय रेंज आहे?
ह्याच्यामध्ये अ, साधी कमी साडेतीनशे पासून मग then दोन हजार.
कमीत कमी स्टार्ट ना. ओके ओके ओके. हे बघा घाई आणि कुठेही व्यवसाय केलं तर एकमेकांना कसं मदत करतात ते दिसते. कारण नऊची त्यांना लोकल पकडायचं आहे. कुठं राहतात विरार की वसई?
वसई.
वसई वसई बोरिवली. हे लेडीज आणि जे जवळपास राहतात ते अपडाऊन करतात रेग्युलर. तर म्हणजे सकाळी येतात. किती वाजता येतात हे? अकरा वाजता येतात आणि आत्ता नऊची लोकल पकडतात. उपवासचे प्रकार आहेत, काय काय आहे खास?
ये कलकत्ता पान है, ये गुलकंद पान है, हींग गोली है, गैस एसिडिटी पाचन डाइजेशन के लिए आता है ये, गैस वगैरह होता है।
हां, हम्म हम्म
अलसी मुखवास है, ये अलसी आता है, सिंगल घुटने वगैरह में दर्द होता है, इसके लिए काम में आता है।
कितने का पैकेट है वो भी?
सिक्सटी रुपीज़ का, सौ ग्राम साठ रुपये का।
हाँ, साठ रुपए. हाँ, सब चीज़ वही है क्या अलग अलग रेट है?
ये पुदीना गोली है। अलग अलग रेट एक ही है सबका, एक ही रेट है, खाली पान का सौ रुपया सौ ग्राम है।
यानी कोई भी लेंगे तो सौ रुपये सौ ग्राम. और ये उपवास का.
हाँ,
और ये क्या है?
ये आम का है, आम बोसी है, ये तीखा वाला है, जीरा वाला है, ये आंवला कैंडी है, नीम सूप है, गुलाब मुखवास है,
हाँ, हम्म हम्म अलग क्या?
पान मसाला, कलकत्ता पान मसाला
टेस्ट के लिए इतना इतना ज़्यादा देंगे तो सभी कैसे टेस्ट करना पड़ेगा.
सभी।
हम्म हम्म कितना दिन रहेगा? अच्छा,
ये खराब नहीं होने वाला आइटम, कितना दिन भी रखिए खराब नहीं होता।
फ्रिज में रखना पड़ता है या बाहर रखना पड़ता है?
फ्रिज में रखिए इसको कुछ नहीं होता, बाहर भी रखेंगे तो कोई नहीं, कुछ खराब नहीं होगा।
ठीक आहे. आपण पान खातो ना तसं टेस्ट येते. हे बघा भरपूर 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 प्रकार आहेत.
हे बघा, हे खूप फास्ट दाखवतात, त्यांना काय सांगायची गरज नाही. गेल्या वेळेस रिप्लाय कसा आलेला एवढा छान आपण नक्की ना?
खूप छान आलेला आहे. हो, नक्की नक्की. आता यावर्षी पण येत आहेत सगळेजण. हे मल्टीपर्पज टेबल आहे आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे उपयोग आहेत.
हां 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 हां
त्याच्यामध्ये अँगल्स आहेत, रायटिंग, रिडिंग, ड्रॉइंग, पेंटिंग आणि शेडिंग. त्याला टेबल वर्किंग म्हटलं जातं.
हा मी एक ह्या टेबलबद्दल तुम्हाला माहिती देते, कारण हे टेबल माझ्याकडे आहे.
हो, अभ्यासाचं. हम्म, हम्म.
किती वर्ष झालं आपण हा टेबल घेऊन?
गेली आता टोटल याला पस्तीस वर्ष.
हा, वीस वर्ष झालं जशाच तसं हे टेबल आहे, घरी आहे माझ्या असं हे टेबल.
आता याचा टेबल तयार झाला अभ्यासासाठी, म्हणजे लहान मुलं अभ्यास करू शकतात, चहा कॉफी प्यायला किंवा अभ्यासाला, आणि लहान मुलं अभ्यासालाच वापरतात.
हां, प्यायला
त्याला ऍडजस्टमेंट दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक डिग्रीप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करता.
त्याचा वापर करू शकतो.
प्लस याला तुम्ही झोपायला वापर करता येतो, म्हणजे पाठीचा कणा मणक्याचा जो त्रास होतो त्यासाठी तुम्हाला झोपायलाही त्याचा वापर करता येतो.
ओ हो, हा हे हे इकडून हा एक चित्रात खूप छान दाखवत.
हे असं पूर्ण आपल्याला चित्र दिलेलं आहे तुम्हाला.
हां, त्यानंतर हां
त्याच्यानंतर आपला जो दुसरा जो प्रोडक्ट आहे त्याला आपण मल्टीपर्पज फोल्डिंग टेबल असं म्हटलं जातं.
हां
आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त एक पुश बटन दिलेलं आहे, फक्त बटन प्रेस करायचं, आपल्याला हवं तसं ऍडजस्टमेंट करता येतं.
हां, ओके, कमी जास्त चार फोल्ड.
चार फोल्ड आहे त्याला. असा पहिला फोल्ड चहा कॉफी प्यायला, हा झाला तुम्हाला अभ्यास करायला, हा झाला तुम्हाला सिनियर सिटीजनसाठी, आणि हा झाला तुम्हाला रेग्युलर चहा कॉफी नाश्ता लॅपटॉपसाठी.
हां हां हां, असं म्हणजे डायनिंग सारखा. हां हां
एक मसाजर आहे, खूप सुंदर आहे, त्याला मेडिकल मसाजर म्हणतात. ह्याची जी स्पीड असते ती थर्टी टू पर्यंत दिलेली आहे, त्यामुळे हेवी क्वालिटी दिलेली आहे.
हां, ओके.
पाठीचा कणा, मणक्याचा त्रास, पायाला गोळे येणं, मुंग्या येणं, सगळे आजार याच्यासाठी बंद होऊ शकतात.
ते सगळे त्याचे वेगवेगळे हे आहेत.
त्याच्यानंतर हो हो त्याच्यानंतर हा जो आयटम्स आहे त्याला एक्स आपला ॲक्युप्रेशर म्हटलं जातं.
हां हां, पाया पाय ठेवून करतो ना.
पाय ठेवायचा फिरवायचा, पायाला फूट मसाजर म्हणून होतात.
हां हां
ॲक्युप्रेशरचे सगळे पॉईंट याच्यात ओपन होतात. सगळ्यात महत्त्वाचा हा लॅपटॉप आहे जो तुम्ही वापरताय, लॅपटॉपसाठी वापर करताय, त्याला ॲडजस्टमेंट दिलेलं आहे, फोल्डिंग आहे.
हां हां, ओके. कितीचं आहे हे?
हे तर तुम्हाला तसं नऊशेचं आहे, पण सहाशे रुपयाला येतं, सिक्स हंड्रेडला फक्त.
म्हणजे डिस्काउंट आहे.
हे क्लिप्स आहेत, हे प्युअर स्टँडर्ड स्टील आहेत, त्याची पन्नास वर्षाची गॅरंटी येते. आणि हे प्युअर एस एस आहेत बघा, चमकतात पण तसेच आहे, सोन्यासारखे त्याचे.
हां
आतमधल्या ज्या क्लिप्स असतात ना ह्याच्यामध्ये हे पूर्ण स्टँडर्ड स्टीलचं दिलेलं आहे, त्यामुळे कधीच खराब होत नाही.
हां, ओ
पन्नास वर्षाची गॅरंटी सुद्धा आपण देतोय याला.
देत.
हा पेस्टल हँगर आहे, अतिशय सुंदर, आणि हा खूप जुना आयटम आहे.
हां, हे आहे माझ्याकडे. हां,
कपाटात असे जे कपडे आणतो ते कपडे हँगरला लावून खाली सोडा, म्हणजे तेवढी जागा होते.
ते जागा उर
आता हा दुसरा एक आयटम आलेला आहे, त्याच्यामध्ये हा पूर्ण फोल्डिंग आहे, त्याला असं अटकवायचं, झुल्यासारखं जुळवायचे, कपडे लावता येतात, दरवाजाच्या पाठीवर लावता येतं आणि दरवाजा बंद पण करता येतो.
हां हां, सगळ्या ठिकाणी वाळवीचे पदार्थ बोलतात म्हणजे मराठीमध्ये. हां, हे काय मी तुम्ही सांगा काय काय.
हे ओनियन रिंग आहे नाचणीमध्ये आणि ते ओनियन पापड, नाचणी नाचणीचे पापड आहे.
हां हां, आणि भरपूर आणलेत बाबा बाबा बाबा. किती संपलं आणल्यापासून? पंचवीस टक्के, पन्नास टक्के संपलं.
पंचवीस टक्के संपलेला आहे, स्वतःला सुरुवात आहे.
कितीला पॅकेट?
हे कुठलाही पॅकेट ऐंशीला एक आहे, दोन पॅकेट घेतले वन फिफ्टीला आहे.
हां हां
जी आपली पोहा चकली आहे पण स्पेशल बनवलेली आहे, हे मात्र हंड्रेडला एक पॅकेट आहे.
हां, ठीक आहे. आपण सगळे पापड खा, कोणतेही घ्या.
कोणते घ्या चालेल.
हां, आणि सगळे टेस्टसाठी इथे डब्यात तळून ठेवलेले आहेत आणि नसेल तर तिकडे तळून पण देतात.
हो हो हो,
भरपूर व्हरायटी द्या आहेत, उपासाचे पण आहेत.
उपासाचे पण आहेत, उपासाचे आहेत.
तर मी ते देतात आणि एक एक मी टेस्ट करते. सगळं तेल नाही पकडत की तुमचं तळण्याचं टॅक्ट आहे तसं काय?
नाही, कडक गरम तेलामध्ये काढायचे, म्हणजे तेल नाही पकडत.
हां,
नरम आहे हे कसुरी.
सगळं घरीच बनव.
हे कमी मिठातले कसुरी मेथी, हाय ब्लड प्रेशरवाले वगैरे असतील ना त्यांच्यासाठी खूप छान आहे. कसुरी मेथीचे आहे तांदळाचे.
ओव्हनमध्ये भाजू पण शकतो.
हो हो मायक्रोवेव्हमध्ये थर्टी डिग्रीवर रिहीट मोडवर ठेवायचं, भाजता येतं.
हं.
हे मल्टीग्रेन आहे. बाजारामध्ये ना याचं डुप्लिकेट मिळतं.
हं. ओके, डुप्लिकेट मिळतं.
हां, ते मोस्टली जास्त मैद्याचे असतं, याच्यामध्ये मल्टीग्रेन.
आपण कसं ओळखायचं डुप्लिकेट आहे?
आता ते टेस्ट वरून जे क्वालिटी जे असते ती वेगळी क्वालिटी, हे क्वालिटी वेगळी असते.
ही वाली का?
टेस्ट करा आणि तुम्ही पण सांगा कसं आहे.
ते लग्नात वगैरे पण
हं.
हां,
तुम्ही चकली म्हणले होते, चकलीचं दाखवा. हं.
हे लसूणचे पापड आहेत, म्हणजे लसूण याच्यामध्ये गा तांदूळ आणि लसणामध्ये हळद मिक्स करून बनवलेले आहे.
सगळे एकापेक्षा एक छान लागतात.
आणि हे तर भन्नाट आहे,
ना, काय भन्नाट दाखवतात, थांबा बघू आता.
अजवाईन मिक्स पोहा चकली.
ओके, वॉच करा.
हो नाही, लय भारी.
मस्त
रिप्लाय द्यायचा आहे कसं आहे ते.
सगळे एकदम मस्तच आहेत.
नाही, खरंच खूप छान आहे, सगळं छान आहे आणि भरपूर स्टॉकमध्ये आहे.
म्हणजे म्हणजे हे त- तेलात हे केलेलं आहे का ओव्हन मधलं?
तेला तेला तेला
मग काय लागत नाही तेल अजिबात.
पण ते नाही नाही ते तळण्याचा काय तर प्रकार आहे त्याचा.
नाही, ते बोलतात ना तेल कडक थोडं.
हे बघा, साबुदाणा स्टिक्स आहेत, दाताला चिपकणार नाही.
बिलकुल नाही.
फक्त याला थोडा वेळ जास्त ठेवावा लागतो तळायला तेलामध्ये, जेणेकरून आतमध्ये
हां, तुम्हाला प्रॅक्टिस आहे.
आतमध्ये थोडं
हां.
आतमध्ये चांगलं आहे.
कच्चच लागतात जरा.
पापड आहेत साबुदाण्याचे उपवासासाठी स्पेशल.
हं.
हे जिरा साधे आहे, थोडे तिखट आहे. आणि हे
तर हे आल्यावर सांगितलं खूप खास आहे हे.
झालं का तुमचं?
हे कुठलं चकली?
हे कशाची आहे चकली?
हे पोहा पोहा चकली आहे.
हे घ्या. बोला आता.
आपण कुठल्याही कच्च्या भाज्या घ्यायच्या, जे मुलं खातात ते, जे नाही खात ते, कारली वांगी वगैरे असं भाजी.
हं. हां.
हे हा मसाला आहे इन्स्टंट रेडी मिक्स, याच्यामध्ये केमिकल कलर केमिकल फ्लेवर नाही, तर तुम्ही तुमच्या मुलांना भरपूर खाऊ घालू शकता.
हं. हां.
भाजीला कव्हर करेल एवढा मसाला टाकायचा. घरचं मीठ, पीठ, हळद, आलं, लसूण, कांदा, मिरची असं काहीही टाकायची गरज नाही.
हां.
थोडं पाणी टाकायचं, घट्ट कालवून एक दहा पंधरा मिनटं मॅरिनेट करायचं आणि नंतर फ्राय करायचा.
हां.
डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा, बेक करा. तुम्ही यामध्ये मटन सोडून सगळ्या प्रकारचे नॉनव्हेज आणि व्हेज सगळं काय बनवू शकता. इन्स्टंट रेडी मिक्स आहे.
ठीक आहे. आता तळताना मी तुम्हाला दाखवते. हे सगळे आयटम इथं जे दिसत आहेत तुम्हाला सगळं आहे, ठेचा आहे.
हिरव्या मिरचीचा बटाटे वड्यासाठी, बटा पराठे वगैरे बनवा.
ओके ओके ओके. हां, त्यानंतर हे शेजवान चटणी.
हे हे घरगुती शेजवान चटणी आहे.
हां.
भारतामध्ये ना सगळे चार प्रकारचे केमिकल टाकून शेजवान चटणी बनवतात, चिंग्स वगैरे कोणी असू देत.
हं.
आपल्याकडे आपण सेलरी टाकतो आणि तिख मिरची पाव मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, कोल्हापुरी मिरची आहे, आलं लसूण वगैरे सगळं आहे प्युअरली.
आणि लसूण. हं. म्हणजे स्वतः सगळं प्युअर बनवता.
धोळं जरी वापरलं तरी भरपूर हे येतात टेस्ट येतात.
टेस्ट येतो त्या
इम्युनिटी बुस्टर चहा मसाला आहे, अमृततुल्य. म्हणजे प्युअरली आपल्या घरचे जे मसाले असतात, सुंठ, दालचिनी, काळी मिरी, लवंग, वेलची, ज्येष्ठमध, जायफळ, तेजपत्ता वगैरे, खडीपत्री, साखर यासारखे घरचे मसाले वापरलेले आहेत, जेणेकरून व्हायरल इन्फेक्शनपासून आपल्याला बचाव करतो.
ते वापरून केलेलं आहे सगळं सगळंच. ठीक.
पण रोज प्यायचा.
रोज प्यायचं. हां.
हे डायरेक्ट गरमागरम तेलामध्ये फ्राय करायचं.
भजी. ओके, आता हे बघा
हाताने गोळे करून टाका, काय पण चालेल.
कसंही टाका तुम्ही.
आपण आपल्याकडे पा पाणी हा फ्लावरचं करतो आणि पाण्याचा प्रत्येक वेळी पाणी हे करू वापरू शकत नसल्यामुळं आपण याच्याने डायरेक्ट टाकतो, चमच्याने टाकतो, पण तुम्ही हाताने टाकायचं.
हे फ्लावरचं करताय ना आता? हां हां. टाकायचं.
नाही, हे आम्ही दरवेळेस घेतो, माझ्या मुलीला खूप आवडतं. आता हे गरम फ्राय केल्यानंतर दाखवते तुम्हाला.
आणि हे बघा, बाजारात इतर पण मिळतात कमीमध्ये, पण त्याचा रंग जो असतो ना लाल भडक असतो, जो केमिकल कलर, आणि तुमच्या तेलाला पण तो लाल कलर सोडतो.
हां हां, असतो ते वेगळं केमिकल कलर सुटतो असं.
इथे कलर सोडणार नाही
हां हां, हे एवढं व्हरायटी तरी ते बोलतात अजून भरपूर आहे म्हणून. अठ्ठावीस आहे बाबा. म्हणजे कॅमेऱ्याच्या जवळ आले, गरमागरम आहे, असं मिळायला पाहिजे, बनवून द्यायला पाहिजे. हे घे, हे जे पॅकेट घेऊन जातात ते नवऱ्या लोकांनीच करायचं आहे का?
ना. हा नाही कोणी असं काही नाही.
हां हां
तुम्ही सुट्टीवर गेलात का माहेरी गेलात तर आहेत किंवा आमचे मसाले.
हां, हे चांगली आयडिया आहे.
<laughs> इव्हन कुठे पिकनिकला जायचं असेल, शेत वनभोजन करायला नाही टाकायचं, चिकन वगैरे घ्यायचं, तिकडे कालवायचं आणि फ्राय करायचं.
तर घेऊन जाऊ शकतो आपण ते डबा. हे मला मी व्हेज खाते, मला चिकनचं सांगतात, मी फ्लावर आणि कांदा हेच टाकून करणार आहे. नाही, खरंच खूप छान.
नाही.
हम्म. बघा किती वाजलेत, साडेनऊ वाजलेत आणि शांत आहे. सुरुवातीला जेव्हा मी आले, साडेसहाला आले होते, तेव्हा भरपूर पब्लिकचा आवाज येत असेल, म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये किंवा एकच व्हिडिओ होईल का एडिट करून, पण खूप छान असे सगळ्या वस्तू जे आहेत मी तुम्हाला दाखवले. नक्की भेट द्या. आणि मेन आहे गणपती, आणि काहीतरी विशेष लालबागच्या राजाबद्दल बोलत होते, म्हणजे तुम्हीच सांगा सांगा.
अ, मी लालबागला राहतो. जो लालबाग गणपतीला नक्की नक्की कधी या, एनी टाईम.
म्हणजे आम्ही गणपतीला आलो तर दर्शन मिळेल कधी या. हे जेवढे व्हिडिओ बघतील सगळे येतील दर्शनाला.
येऊ दे येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही.
हां चालेल.
मी लालबागच्या राजाचा सभासद आहे आणि आम्ही गेले वीस वर्ष हे दागिने वगैरे बनवतो, ही शाल बनवतो.
हां हां हां,
ही आपण एक महिला बचत गटाकडनं ती बनवून घेतलेली आहे.
करून घेतलेलं आहे. हां,
आणि त्यांना रोजगार मिळावा आणि एक चांगली वस्तू आपल्याला इकडे उपलब्ध करून देण्याचा आपला प्रयत्न आहे.
मग ह्यावेळेस काय आहे लालबागच्या राजासाठी काय बनवलंय तुम्ही खास?
आता यंदा लालबागच्या राजाच्यासाठी आम्ही असं हे उपरणं बनवलं आहे
ओके, हे जे आहे याला उपरणं बोलतात. आणि मी जे ड्रेसेस शिवता तुम्ही त्याच्यावर पाहता ना, ते उपरणं जे ओढणीचं असतं का ह्याचं हे आहे.
आणि हे पुरं कलमकारी कारिगिरीचं काम आहे, बारीक डिटेलिंग आहे. जरा दाखवा.
हा दाखवतो काय रेंज आहे.
याची साधारण दोनशे रुपयापासून सुरुवात आहे, एकदम फर्स्ट क्वालिटी.
हां, हे आता हे माझ्या हातातलं आहे तो.
हे तीनशेचं आहे आणि छोटं घेतलं जसं गणपतीच्या साईजप्रमाणे, लहान मोठ्या साईजप्रमाणे आम्ही बनवून देतो.
ओके, म्हणजे तुमचा गणपती आहे, साईज आहे त्याप्रमाणे आहे. आणि हे सगळे, आणि मला कलर्स आहेत, भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये कलर्स आहेत, मग ज्याप्रमाणे गणपतीच्या रोजच्या रोज बारा कलर आम्ही बनवतो.
ओके, हां, म्हणजे पूर्ण तुम्ही रोजचं वेगवेगळं तुम्ही घालू शकता.
घालू शकता गणपतीला वेगळं. पहिलं फुलं घालून घ्यायची आणि मग शेवटला आपण ज्याप्रमाणे आपल्या गणपतीची सजावट आहे त्याप्रमाणे.
हां, मग त्यानंतर तुमचं दागिन्याच्या स्टॉल सोबत हे पण असतं की आता ऑगस्ट?
हो, माझं नाही, फक्त हे मी फक्त सीझन पुरतं आम्ही हे बनवतो.
ओके, सीझन. हे सगळे इथे जे काही वस्तू आहेत, हे दागिने आहेत ह्या साईडला जे आहे, मी एखादा दागिना तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे आत्ता जास्वंदीचं फूल ओळखले मी बरोबर, पान, त्याच्यानंतर पानविडा सुपारी, हे केळी आहे, केळी खूप छान वाटायला लागले.
तांदूळ सुपारी, केळी,
आणि मोदक आहे, मोदक ते भेटतं पण केळी मी पहिल्यांदा पाहते, मला वाटतं मा ह्याच्या ह्याच्याने. आणि हे सगळे पान आहे आणि सगळे इथे मुकोटे आहेत हे वरचे.
केळ्याचं पान आहे,
आणि त्यानंतर हे मोदक आहे आणि हे सगळे देवाचे दागिनेच आहेत ना.
मोदक आहे. यंदा आम्ही खास एक गणपतीला शाल म्हणून एक प्रकार आहे, हा हे गोल्ड प्लेटिंगमध्ये एक असं वेगळं.
हां ओके, वेगळं केलं काय तर. हां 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 अरे बापरे, मस्त आहे हो. काय रेंज आहे?
हे साधारण आपल्या गणपतीच्या एक फुटापासून एक हजारापासून सुरुवात आहे, बाराशे पंधराशेपर्यंत गणपती साईजप्रमाणे आम्ही ते ऑर्डरप्रमाणे तयारमध्येच आहे.
ओके, चालेल. साईज पण.
आम्ही आता आणले लक्ष्मी
हां, काय जोडी?
ही पडणार तुम्हाला दोन हजार रुपयाला एक पीस आहे, चार हजारला जोडी. याची वॉरंटी पंचवीस वर्ष येणार.
दो जोड पंचवीस वर्षाचं. त्यानंतर हे सगळे मूर्त्या दिसायला लागलेत कृष्णा.
ह्या पंचधातूच्या मूर्त्या आहे, त्याला आम्ही स्वतः कास्टिंग करून आम्ही स्वतः कारागीर आहोत, आम्ही ते करतो.
हां, करतात त्या ह्याचं का? आणि छोटंसं मागे मंदिर दिसायला लागले जे मला खूप सुंदर दिसाय.
हे बघा, हे आपण गाडीमध्ये ठेवू शकतो. कारण पंचधातूची मूर्ती असेल समजा एखादी, तर आपण ती स्वामींची मूर्ती,
हां, असे ठेवू शकता. हां, स्वामीची मूर्ती आहे, गणपती आहे. अं, हे सगळे पंचधातूचे आहेत गाडीमध्ये ठेवून.
त्याच्यानंतर गाडी गाडी गाडीमध्ये ठेवण्यासाठी गणपती पण आहे.
अं, हे कशाचं असतं? हे
हे मार्बलवरती मार्बल पावडरवरती कोटिंग केलेलं आहे तसं आहे.
केलेलं आहे. हे
गौरीसाठी आम्ही मुखवटे बनवतो याचे
बनवते हे म्हणजे आपल्या गुरुवारच्या ह्याला आणि गौरी आहेत पाना फुलाच्या त्याच्यावरती लावायला.
गुरुवारला. आणि आता ज्या गौरी हां त्याच्यासाठी तेरड्याच्या फुलांच्या गौरीच्या साठी आम्ही ते बनवतो मुखवटे.
हां, तेरड्याच्या फुलाच्या. ठीक. हे गणपती पुढे गौरी पुढे ठेवण्यासाठी फळांचं हे केलेलं आहे आणि असं पाहिल्यानंतर ओरिजिनल फळ वाढतात.
त्यानंतर परशु आहे पण आहे
गदा पण ह्यावेळेस भरपूर वस्तू आणले तो तुम्ही.
आणि हे गणपतीचे कान कर्ण कर्ण आणि सोनपट्टी पण आहे, बिगबाळी आहे.
कान आहे. हां, पण आणि हे आणि हे का हे काय रेंज आहे स्टार्टिंग ह्याचं?
ठीक सर.
आता इथलं मी ही हे मूर्ती
या मूर्ती आपल्याकडे तीनशे रुपयापासून सुरुवात आहे.
हां
त्याच्यामध्ये कारला लावण्याच्या पण आहे दोनशे अडीचशेपासून सुरुवात आहे.
वेगवेगळ्या आहेत.
आणि आपल्याकडे स्पे
आता यांच्याकडे स्पेशल डिस्काउंट आहे. मी आता तुम्हाला एक मूर्तीचं मी सांगते. हे जे आपण स्वामी समर्थाची मूर्ती आहे पंचधातूची ते ती कितीची आहे मूर्ती?
ती साधारण एक सातशे रुपयापर्यंत आहे.
सातशे रुपयापर्यंत. आता जे खूप फॅशनमध्ये आहे ते मोहनमाळ आहे. सोन्याचं वाटतंय पूर्ण पाहिल्यानंतर. आपण आता सोनं घेतो पण वापरण्याचं थोडं कुठं प्रवासात ते असेल तर थोडंसं आपणाला भीती असते. तर सेम असं दिसते. मी ड्रेसवरतीच घातलंय पण साडीवर खूप छान दिसते. काय रेंज आहे याचा?
हे मोहनमाळ म्हणतात, हे हजार हजार रुपयापासून सुरुवात आहे.
आता हे ह्याचं रेट काय आहे?
एक हजार रुपये वन ग्रॅम गोल्ड प्लेटिंगमध्ये एकदम फर्स्ट क्वालिटी.
ओके, डिस्काउंट किती आहे की डिस्काउंट नाही आहे ह्याला?
डिस्काउंट करूनच दिल्यानंतर बाराशे रुपये रेट आहे, पण आपण हजारपर्यंत ठेवला आहे.
डिस्काउंट. आणि मंगळसूत्र तुम्हाला हे पाहिल्यानंतर पूर्ण जे सोनं आहे ना तसंच वाटते काहीही याच्यामध्ये.
हे फॉर्मिंगमध्ये केलेलं आहे, सोन्याचा मुलामा दिलेला आहे आणि क्वालिटी एकदम फर्स्ट नंबर.
ओ हो हो,
गौरी गणपतीसाठी लोकांना पुढचं हे याच्यामध्ये पंधराशे रुपयापासून आहेत.
तर ठीक. काय रेंज आहे हा याचा?
एक हजारावाले पण आहेत छोटे साईज, लहान साईज घेतले तर एक हजार रुपये.
पंधराशे छोटे साईज. आणि आपण मोत्यांचं जे चिंचपेटी ते बोलतो ते प्रकार भरपूर भरपूर दागिने भरपूर दागिने आहेत, बांगड्या.
पेशवाई आहे, चिंचपेटी आहे आणि आपला माल सगळं झी मराठीचे दागिने सगळे मी आणलेले आहे.
ओके, झी मराठी चालेल येतं पूर्ण तुम्हाला ज्यांना.
सप्लायरच आहे मी, सप्लाय करतो झी मराठीला.
ओके, सप्लाय सप्लाय. हां, आणि बांगड्या द्या ना एखाद्या बांगड्या ही दाखवली बांगडी किंवा काना. हां, ओके, हे जे आपण घालतो पुढे हे असं ह्याचे रामराय गहू तोडे आहेत.
हे बघा, या मोत्याच्या पिचोरी वगैरे, रामराज तोडे, त्याच्यानंतर गहू तोडे आहेत.
आणि मी ह्यांच्याकडून मला वाटतं पाच सात का आठ वर्षाखाली घेतलेले पाटले आहेत, अजून ज्या जशाच तशा आहेत. म्हणजे ह्याची शायनिंग राहते. किती वर्षाची गॅरंटी आहे?
याची कमीत कमी दोन वर्ष टिकतात, पण आपण व्यवस्थित ठेवले तर पाच एक वर्ष आरामात टिकतात.
हां हां, माझं ना आतून थोडंसं हे झालं पण वरचं पूर्ण कोटिंग जे आहे ते खूप छान आहे. हे कोटिंग परत पॉलिश करू शकतो पण सर्व्हिस आहे.
पुन्हा आम्ही पॉलिश करतो, आमची सगळी सर्व्हिस आहे आणि आमचं सर्व युनिट आहे, त्यामुळे तुम्हाला प्लेटिंगची पूर्व खात्रीपूर्वक माल मिळणार.
हे बघा, चालेल, खूप छान दागिने आहेत.
आत्ता मी हे कानातले बघितले, खूप सुंदर वाटत आहेत. काय हो ह्या कानातल्याचं नाव?
याला म्हणतात पाचू आणि मणी.
पाचवणी म्हणे. हे बघा, मल्टी कलर आहे.
माणकाचे
हे बघा, हे तुम्हाला दिसतं. काय रेंज आहे ह्याचा?
हे सोन्यामध्ये कसं जडवतात कुंदनामध्ये चारशे रुपयाला आहे.
ओके, तसं काय रेंज आहे? फिनिशिंग जबरदस्त आहे ह्याचं. चारशे रुपयाला. डिस्काउंट काय देणार आहे?
डिस्काउंट साडेतीनशेपर्यंत येईल.
डिस्काउंट साडेतीनशेपर्यंत हे तुम्हाला दिसत.
ॲमेझॉनवरती पण मागवला जातो. ॲमेझॉनवरती साडेपाचशे रुपये रेट आहे त्याचा.
ओके, हां, तिथं जास्त आहे बघा, तिथं जास्त आहे. आपणाला इथं कमीमध्ये डायरेक्ट देतात मग.
आपण डायरेक्ट डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर आणि चंद्राची कोर आता हां, चंद्रकोर.
ओके, कानातलंच आहे का ते पण? ओके, हे कानातलंच आहे हे पण. हे बघा, तुम्हाला हे जवळून दिसत. कधीचं चाललेलं आहे ह्यांचं, आमच्या स्टॉलवर या, आमच्या स्टॉलवर या. आता बघू काय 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 टेस्टला देणार आहेत. पटपट द्या कारण उशीर झालाय. तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ दिसेल, पण आमची ह्याच्या मागे मेहनत चार ते पाच तासाची आहे. तर प्लीज सगळेजण या आणि ज्या वस्तू तुम्हाला पाहिजे ते घ्या. काय काय आहे बाबा दाखव.
अ, आमच्याकडे आले लिंबूचं पाचक आहे.
हां हां,
हे बघा, हे तुम्हाला अपचन, पित्त, गॅस, ॲसिडिटी बरोबर.
आणि कसं घ्यायचं हे?
हे एक वाटी पाणी किंवा ताक, त्यामध्ये फक्त एक चमचाही घालायचं आहे. पाच ते सात वर्ष टिकतं हे.
चमचा टिकतं.
हो.
हां हां, हे मी घेतलेलं आहे.
तसेच हे केशर वेलची अर्क,
हां,
स्मेल, हे तुम्ही गरम थंड दुधामध्ये, खीर, बासुंदी, चक्का, श्रीखंड.
कशात पण हे चालतं.
हो, हे वन थर्टीला येतं.
कितीला आहे हे? वन थर्टीला आहे.
हो.
दुसरं काय आहे?
अ, हा पेरू जाम, पेरूचं पूर्ण पल्प असतं, नॅचरल, कलर इसेन्स नाही.
त्यात हां, ठीक आहे.
तसेच अ, आवळा गुलकंद, हे तुम्हाला ॲसिडिटी पित्तासाठी छान असतं. आवळा पित्तनाशक, गुलकंद उष्णतेला छान.
तर आता मी तुम्हाला एक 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 थोडंसं टेस्ट करून दाखवते. आता काय आहे टेस्ट करायला देतो.
हे बघा, हे पेरू जाम, पेरूचं पूर्ण पल्प असतं, नॅचरल, कलर इसेन्स नाही. सोबत ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे जे आहे ते स्टिकच घेऊ.
हो,
एवढे किती स्टिक घेणार एवढ्या सगळ्याला?
आम्ही स्टिकर दिलं
म्हणजे ओरिजिनल टेस्ट येते त्याच्यामध्ये.
पूर्ण पल्प. हो. तसेच हे आवळा गुलकंद,
माझं
याची चव बघा. आवळा पित्तनाशक, गुलकंद उष्णतेला छान. हे तुम्हाला ॲसिडिटी पित्तावर पण चालतं. आवळा हे पित्तनाशक, गुलकंद उष्णतेला छान. तसेच कोकणातील जाड सालच्या मिरचीचा स्मेल बघा. जाड सालची मिरची असते ना, ही कमी तेल आणि कमी तिखट, ही वर्षभर टिकते फ्रीज बाहेर, काही होत नाही.
कमी
हे बघा.
फ्रीजच्या बाहेर पण.
हो, हे पॅकेट.
ओके, असं पॅकेट आहे.
हो, नाही, पाऊचमध्ये येतं.
डबे पण आहेत, पॅकेट पण आहे.
तुम्ही घरी गेल्यानंतर काढून ठेवू शकता किंवा असं असं ठेवलं तरी वर्षभर राहतं.
हां,
आणि हे आंब्याचा आवळा क्रश आहे, हे रक्तशुद्ध आणि कोलेस्ट्रॉलसाठी छान. हे बघा, हे चव बघा तुम्ही.
ते आंबट आहे की गोड आहे? आता चव बघा, आंबट आहे का गोड मीच ठरवते आता.
हे रक्त, हां, आवळा, आलं, आंब्यात हिंग, मेथी असं सर्व आहे. हे रक्तशुद्ध आणि कोलेस्ट्रॉलसाठी छान. हे दोन वेळच्या जेवणानंतर घ्यायचं. आता दिली एवढी क्वांटिटी.
त्याचं पण पाऊचच आहे.
हो, पाऊचच आहे.
कितीला आहे तो पाऊच?
ते साठ रुपयाला येतं, वर्षभर टिकतं, रक्तशुद्ध आणि कोलेस्ट्रॉलसाठी छान.
ओके, साठ रुपये.
हो
मग जास्त दोन तेच रेट आहे किती ते.
हो, तेच आहे, ते नॅचरल हिशोबातच आहे.
ठीक आहे. अजून काय दुसरं?
कैरीचा ठेचा, यापासून तुम्ही वेगवेगळ्या चटण्या बनवू शकता. म्हणजे दह्यामध्ये घातलं की डिपिंग चटणी, ओल्या खोबऱ्यातल्या खोबरे चटणी, किंवा तुम्ही पोळीला, ब्रेडला, सँडविचला वगैरे लावून खाऊ शकता.
सगळंच टेस्ट करायचं आहे, तिखट, आंबट, गोड.
हो, बाकी नॅचरल सरबत आहे, आवळ्याचं सरबत आहे, जिरा मसाला आहे, कैरीचं पन्हा आहे, हापूस आंब्याचा आहे नॅचरल, आवळा गुलकंद आहे, आवळा हळदीचा आहे, जलजिरा आहे, आवळा आला आंब्याचा आहे शुगर फ्रीमध्ये.
हा, हे तर आम्ही दरवर्षी घेतो. हं. हं.
तसेच शुगर फ्रीमध्ये कोकमचं पण आहे आमच्याकडे, जिरा मसाला पण आहे आणि रोज आहे.
आता सरबत कुठलं टेस्ट करायचं?
अ, सरबतामध्ये आवळ्याचा आहे, जिरा मसाला बघा. मार्केटमध्ये जिरू सोडा मिळतं ना, जिरू सोडा मिळतं ना, त्याचं नॅचरल तीनपट पाणी किंवा सोडा तुम्हाला जे हवे ते तुम्ही घालू शकता.
हो, तुम्ही या.
सर, दोन्ही है क्या?
आम्ही पाणी घातलेलं आहे, सोड्यामध्ये पण छान लागेल.
ते मार्केटचं वेगळं असतं, हे टेस्ट चांगलं आहे म्हणजे आपण
हां चांगलं, हे नॅचरल कलर इसेन्स नाही आहे.
टेस्ट तरी बघा.
तीनपट पाणी किंवा सोडा तुम्हाला जे हवे ते तुम्ही घालू शकता. हे बघा, हे जलजिरा.
आता ते सगळं बनवतोय तो, मी इकडून सगळे तुम्हाला जे काही पदार्थ आहेत ते सगळं दाखवलं.
हां जसे की हां चालेल.
ह्याच्यामध्ये जे दाख दिले आपण सगळं टेस्ट केलं ना?
हो,
ओके, ठीक आहे. ह्याच्यात ह्याच्यात आता सरबत अ, तू ग्लासमध्ये टाक, ब दाखवते. त्यांनी सगळे सरबत इथं ठेवलेत, मी टेस्ट करते एक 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 एक. हे काय आहे रे? अ, ह्याचं आहे ना, कैरीचं पण.
कैरीचं पण,
हम्म.
हे वेलचीयुक्त पण.
हम्म.
हे पाणी मिक्स करून आहे.
पाणी मिक्स करूनच ठेवलेत ते टेस्टसाठी.
हो
हे आहेत ते पॅक आहेत आणि त्या बॉटलमध्ये टेस्टसाठी ते तसं ठेवलं.
हो, हे सॅम्पलसाठी. हे ओल्या हळदीचे, म्हणजे केस गळण्याचा प्रॉब्लेम असेल ना त्यासाठी आवळा आणि हळद.
हा, वेगळं आहे.
हे आवळा गुलकंद,
हम्म.
हे हापूस आंबा.
हा. हे बाहेर ठेवायचं की फ्रीजमध्ये ठेवायचं?
हे असं जाऊ वर्षभर राहणार, फ्रीज बाहेर काही होणार नाही.
हम्म. वर्षानंतर
हो, हेच राहायला तीन वर्ष राहतं, पण एफ एस एस आयच्या नुसार एकच वर्षाची गॅरंटी दिली जाते.
हां संपूनच जात आहे, महिन्यामध्ये संपलं.
हां हां हो.
आम्ही गेल्या वेळेस घेतलंय तर. हे दरवेळेस पेस्ट कंट्रोलसाठी हे सगळे.
हे बघा, पेस्ट कंट्रोलसाठी, पालीसाठी, झुरळांसाठी, मुंग्यांसाठी औषध आहे.
हां, डाग काढायचं सगळं आहे.
आणि हे डाग काढायचं आहे, चहा, रक्त, शाई, तेल सर्व गंजाचे. आणि हे पेस्ट कंट्रोलचं आहे. आणि कपड्याचे कलर जाऊ नये म्हणून आहे त्याच्यासाठी.
हे कलर फिक्सर त्याचं आहे. हे खास आहे, आपण जे कापूर हे करतो तर आप इलेक्ट्रिकल बोर्डला हे लावायचं आहे आणि ह्याच्यात हे कापूर टाकलं तर पूर्ण किती वेळ लागतो ह्याला अंदाज?
दहा ते पंधरा मिनिटात ते होतं.
होतं दहा पंधरा मिनिट हे करायचं आणि वापरून ठेवायचं.
नंतर हे बंद करा.
अ, धुवायचं कसं हे?
नाही पुसायचं.
पुसायचं. ओके. हे हे बघा, हे बरेच सगळे वस्तू आहेत जे आपण घरी वापरतो ते. पूर्ण प्रयत्न केला आहे, म्हणजे जितके स्टॉल आहेत ते सगळे दाखवण्याचा. अ, काय कमी जास्त असेल किंवा बोलण्यामध्ये, कारण मराठी थोडीशी भाषा वेगवेगळी पडते सगळ्यांची, बोलीभाषा असते. पण खूप आग्रहाने गेल्या वेळेस तरी त्यांनी सहज सांगितलं होतं, आले होते, पण ह्यावेळेस आग्रहाने त्यांनी सांगितले तर नक्की भेट द्या. आणि इथं का सगळ्याच ठिकाणी हे स्टॉल असतं, सगळ्या महाराष्ट्रात असतं ना, कुठंही असेल अ, तर तुम्हाला दिसलं आजूबाजूला तर तुमच्याकडून जितक्या लोकांपर्यंत पोचवता येईल ते पोचवा. आणि बघूया आता द- जेवढ्या वर्ष आहे तेवढ्या वर्ष आपण करूया. इथे कुठे कुठे स्टॉल भरतात आपल्या एरियामध्ये जवळपास? इथले बोईसर सोडून दुसरं कुठे असतात? विरा, डहाणूला ते असतात.
डहाणूला असते.
ठीक आहे, ठीक.
डहाणू, पालघर.
डहाणू, पालघर सगळ्या ठिकाणी.